वाढदिवस लोकसेवकाचा अर्थात प्रकाश पाटील यांचा भव्य रोजगार मेळावा हे व्यापक कार्य. शिवसेना उपनेते प्रकाश पाटील म्हणजे राजकारणापलीकडचा माणूस जपणारा आणि समाजसेवेचा वसा अविरत निभावणारा सच्चा कार्यकर्ता. गेली अनेक वर्ष सातत्याने ठाणे ग्रामीण जिल्ह्यात त्यांनी आपल्या समाजसेवेचा नंदादीप अखंड तेवत ठेवला आहे. कर्तृत्व आणि दातृत्व या दोन्ही गुणांमुळे ठाणे जिल्ह्यातील शिवसैनिकच नव्हे तर इतर पक्षातील कार्यकर्ते देखील त्यांच्याकडे आदराने पाहतात. अशा या माणूसप्रिय व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. आपला वाढदिवस थाटामाटात साजरा करण्यापेक्षा नेहमीप्रमाणे त्यांनी रोजगार मेळाव्याचं आयोजन करून समाजातील वाढत्या बेरोजगारांना दिलासा दिला आहे. पडघा येथील माँसाहेब मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्स येथे आज महारोजगार मेळावा सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या वेळेत संपन्न झाला. शहापूर, वाडा, मुरबाड आणि भिवंडी परिसरातील शेकडो तरुणांनी या मेळाव्याला हजेरी लावली असून नवी मुंबई, भिवंडी, कल्याण, ठाणे येथील कंपन्यांमध्ये या तरुणांना गुणवत्तेनुसार रोजगाराची संधी प्राप्त होणार आहे. Vichar Vaadal परिवाराकडून शिवसेना उपनेते प्रकाश पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.